कांताबाई शिंदे आणि खूप खूप मनापासून तुमचे सगळ्याचे धन्यवाद देते.
त्यांनाही विनंती करतो की त्यांनी पुरस्कार देताना समोर यावं. काय कवयित्री कांताबाई शिंदे असतील आणि ऋषिकेश रिकामे या सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो की आपण कृपया मंचावर यावं. पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण आणले बाई, शाळेत जाय रे पोरा, अडाण्याला किंमत नाही. मला वाटतं किती साध्या शब्दामध्ये लेकराला सांगितलं. ही कळवळ्याची जाती महाराज.
चौकटीमधल्या किंवा त्याच लाईनमधल्या बहिणाबाई चौधरी कवयित्री, त्यात आणि तुमच्यामध्ये निश्चितपणे या बाबतीमध्ये साम्य या ठिकाणी जाणवतं. मानवी मनाचा ठेवा किंवा ठाव घ्यावा अशा प्रकारच्या आपल्या ह्या कविता आपण स्वतः रचवलेल्या या कविता निश्चितपणे या ठिकाणी आहेत. आणि खर तर माझ्या बहिणीच्या गावच्या आहेत तुम्ही, माझी माझी बहिणी तुमच्याच गावामध्ये त्या ठिकाणी आहे, त्या नात्याने तुम्ही माझी बहीण निश्चितपणे या ठिकाणी आहात.
आणि मी विचार नव्हता केला, म्हणजे बाबाचं एक संत महात्म्याचं दर्शन घडलं माझ्या आयुष्यामध्ये, मला खूप काही मोठेपणा वाटलं.
त्यांना शिक्षण नाही. मला एकाने विचारलं, मी म्हणतो बहिणाबाईचं जे काही काव्य आहे ते म्हणजे विहिरीतलं पक्क पाणी.
ही जी ही गाण्याची मी रचना केलेली आहे, तर ही गाण्याची रचना म्हणजे माझी जीवनाच्या जीवनामध्ये जे आलेलं आहे, मी जे भोगलेलं आहे जीवनामध्ये, जे अडीअडचणी आलेले आहे, त्याच्यावर मी ही गाण्याची रचना केलेली आहे. आणि पहिल्या गाण्याची रचना केलेली आहे की माझी परिस्थिती म्हणजे अशी होती, खूप काही गरिबीची परिस्थिती होती आणि मुलाला दप्तर सुद्धा माझ्याकडून भेटत नव्हतं. आणि मला अशी अपेक्षा होती का माझं जीवन अडाणी आहे, मला शिक्षण नाही आणि मुलांना शिकाव, म्हणजे मला दुसरी कोणतीही अपेक्षा नव्हती संसारामध्ये. पण मी अडाणी आहे, माझी मुलं अडाणी राहू नये, परिस्थिती गरिबीची आलेली आहे, म्हणजे याच्यावर मी काही खूप काही विचार करीत होते. आणि मी काम शेतात काम करताना मी गाण्याची रचना केली पहिल्या गाण्याची. शेती मंदी माल पिकाना भाव मिळाना बाई, अग शेती मंदी माल पिकांना भाव मिळाना बाई, अन मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. रोज मंजुरी करून मुलाला दप्तर घेते बाई, ग रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. अग शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी, शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई. अग मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी, अग मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी. म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला, म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई.